रात्र एकोणिसावी पुनर्जन्म माझे वय त्यावेळेस अकरा वर्षांचे होते मला प्रथम पुण्यास मामाकडे इंग्रजी शिकण्यासाठी ठेवण्यात आले होते माझा मोठा भाऊ तेथे ते शिकावयास होता परंतु मी मामाकडे नीट वागलो नाही त्यांच्याकडून मी दोन तीन वेळा पळून गेलो नाना खोटा चहाड्या मी तेथे गेला शेवटी असला विधवा भाचा आपल्याकडे नसलेला बरा उगी स्वतःच्या व दुसऱ्याच्याही गळ्याला एखाद्या वेळेस फास लावायचा असे मामांना वाटले व त्यांनी मला घरी पाठवून दिले त्यावेळेस कोकणात आमच्या घरी सारीच परिस्थिती चमत्कारिक झाली होती आमचे वडील स्वदेशीच्या चळवळीत झालेल्या खटल्यात शिक्षा भोगून नुकतेच तुरुंगातून सुटून आले होते त्यांची प्रकृती फार अशक्त होती म्हणून कोणादूरच्या नातलगाकडे समुद्रतीरी प्रकृती सुधारण्यासाठी ते गेले होते माझी मोठी बहीण माहेरी आलेली होती माहेरी चार दिवस आनंदाने राहण्यासाठी आली परंतु ती फार आजारी पडली आईवर सारा कामाचा बोजा होता घरात दुसरे बाई माणूस नव्हते फार आजारी होती स्थितीत आम्ही पुण्याहून घरी आलेले माझ्याकडे कोणीच लक्ष देईना मी सर्वांचा ना आवडता झालो होतो माझ्या अक्कावर साऱ्यांचा लोक सर्वांचे प्रेम होते तिची अंगावरची मुलगी होती त्या मुलीचे त्यावेळेस फार हाल होत कारण तिला तिच्या आईचे दूध मिळत नसे आईचा हात तिच्या कोमल अंगाला लागत नसे अक्काला विषम ज्वर झालेला होता म्हणून तिच्या अंगावरचे दूध पाजणे म्हणजे धोका होता कारण ते दूध विषारी झालेले यामुळे त्या लहानशा रंगूची फार आबाळ होत असे एके दिवशी अक्काला वाद झाला सासरी झालेले हाल तिने कधीही माहेरी सांगितले नव्हते परंतु मनात साठविलेले ते सारे दुःख ती वातात बोलत होती तिला शुद्ध नव्हते. त्या बेशुद्ध स्थितीत सारे हृदयातील ती ओके व ते ऐकून आईला फार वाईट वाटे इतके पैसे खर्चून लग्न केले तरी सासरी का असावा असे तिला वाटे ज्याप्रमाणे भाऊ बंदकी त्याप्रमाणे सासूरवास हाही आपल्यातील दुर्गुणच आहे दुसऱ्या घरातील आलेली मुलगी तिचे बाप फाव्याचे हे खरे म्हंटले तरी सासू सासऱ्यांचे कर्तव्य परंतु त्यांना वाटते की सत्तेची मोलकरी नाली सासरचे हाल ज्या दिवशी थांबतील तो सुदिन सासूरवास हा भाषेतील शब्द सारा इतिहास सांगत आहे मुली ओव्या म्हणतात त्यात पहा सासूरवासाचे कसे वर्णन केले आहे सासरचे बोल जसे कारल्याचे बेल गोड कसे लागतील काही केला सासरचे बोल जशा रेशमाच्या गाठी रात्रंदिनी रडविती धाई धाई वगैरे ओव्यात हे करून चित्र काढलेले आहे या ओव्या बायकांनीच रचलेल्या आहेत त्यांनी स्वतःच्या स्थितीचे हे हिनदीन वर्णन केलेले आहे कारल्याचे कडू वेल रेशमाच्या गाठी या उपमा बायकांनाच सुचतील अजून साधी माणुसकीही मनुष्याला शिकवयाची आहे सासू सुनीला छळते व सून पुन्हा सासू झाली म्हणजे तेच करते जणू पूर्वजांची छळाची परंपरा अखंड चालूच राहिली पाहिजे चार दिवस सासूचे तर चार दिवस सुनीचे अशी म्हणच पडली आहे ज्याप्रमाणे पंतुजी मुलांना मारतो व मुलगा पुढे पंतुजी झाल्यावर तेच करतो तसेच हे आम्हालाही मारीत असत म्हणून आम्ही मारतो हेच पुष्कळ शिक्षकांचे उत्तर असते मुले मुली जेव्हा खेळ ठेवतात तेव्हा नेट पहावे मुली जर सासू सुनेचा खेळ करीत असतील तर त्यात सून झालेल्या मुलीचे केस ओढणे तिच्या हाताला लटोपटीचे डाग देणे तिला शिळे अन्न खायला देणे वगैरे हाल दिसून येतील मुलांचा शाळा शाळा म्हणून खेळ बघा एखाद्या खांबाला विद्यार्थी करतात व त्याला खूप मारतात करशील गडबड कमारो आणखी वगैरे बोलून जोराजोराने जोराने खांबाला मास्तर होऊन मुले मारित असतात माझ्या बहिणीचा मुलगा आहे लहान आहे पाच सहा वर्षांचा तो मला म्हणतो अण्णा मला मास्तर व्हायचे आहे नाहीतर शिपाई व्हायचे आहे मी त्याला जर विचारले हे दोन धंदेच तू का पसंत केलेस तर तो म्हणतो म्हणजे सर्वांना मारता येईल सगळ्यांना झोडपून काढीन मास्तर म्हणजे काय कल्पना झाली आहे बघा म्हणूनच शाळा म्हणजे सासुरवास वाटतो शाळा व वा सासर यांचे माहेर झाले पाहिजे मी कुठेतरी भहकत चाललो असे म्हणाल परंतु माझी पित्त उसळते या गोष्टींनी साधी माणुसकी आमच्यात नसावी पशुपक्षी झाड झाडमाड यावरही प्रेम करावया शिकविणारी माझी थोर संस्कृती त्या थोर संस्कृतीचे वारसदार आज किती नादान झाले आहेत साधी माणूस ही कसे विसरले आहेत हे पाहून हृदय जळते पिळवटून येते परंतु जाऊ दे दुपारची जेवणे कशीबशी उरकून अक्काच्या जवळ जणी बसली होती थामणात थंड पाणी घालून ते थामण अक्काच्या कपाळावर धरण्यात आले होते खेडेगावात कोठून बर्फाच्या पिशव्या कोठले कोलन वॉटर आई थामण धरून बसली होती सर्व मंडळींची तोंडे चिमणी सारखी झाली होती माझ्या आईच्या काय म्हणत एकदम आले कोणास माहिती परंतु थामण मला धरावया सांगून ती उठली आई उठली ती देवाजवळ गेली देवघरात जाऊन ती देवास म्हणाली देवाशंकरा देवळात जाऊन तुझी पिंडी तीन दिवस दही भाताने लिंपिन पोरीला गुण येऊ दे उतार पडू दे अंगाची तलखी कमी होऊ दे ताप उतरू दे प्रयत्न चालले हो होते प्रयत्नांच्या बरोबर प्रार्थनाही चालली होती दे, आईचा देवावर भरोसा होता परंतु रात्रंदिवस सेवाही करीतच होती आपल्या प्रयत्नात आपल्या तळमळीने देवाचे सहकार्य आणले पाहिजे रंग रे पाळण्यात जा तिला घेऊन बाहेर जा येथे रडवू नकोस असे आई मला म्हणाली मी उठलो व अक्काची मुलगी खांद्याशी घेऊन तिला खेळवीत बाहेर गेलो रंगूला इकडे तिकडे हिंडवून मी कंटाळलो व घरात आलो तिनी सांची वेळ होत आली होती बाहेर कानपिणींनी कांडप घातलेले होते ते त्यांच्या जवळून मोजून घ्यावयाचे होते गुरे गोठ्यात येण्याची वेळ होती गुराखी गुरे आली हो एवढे ओरडून पुढे जात असे त्या गुरांना बांधायचे होते. अशा त्या कामाच्या धांदलीत मीही रंगूला तेथेच ठेऊन बाहेर गेलो. ती लहानगी रंगू रडू लागली. ती आईसाठी का रडत होती? आईच्या प्रेमाने थबथबलेला हात अंगाला लागावा म्हणून का रडू लागली? आईने प्रेमाने बघावे म्हणून का ती भुकेली होती? मुकी पोर लहान दुबळा जीव तिची आई अंधरुणात तळमळत होती वातात मदुन मदुन बोलत होती रंगूला तिच्या आईचे दर्शनही दोन दोन दिवस होत नव्हते तिचा आत्मा आईला भेटण्यासाठी का ओरडत होता आक्रोश करीत होता माझ्या आई जवळ मला नेऊन ठेवा क्षणभर तिच्या कुशीत मला ठेवा मला दूध नको काही नको मी त्यासाठी हपापलेली नाही तो आईचा क्रूश हात मला लागू दे त्यानेच माझे पोषण होईल असे का ती रडून सांगत होती तिच्या रडण्याची भाषा कोणाला समजणार त्या बाल हृदयाची त्या आत्म्याची ओळख कोणाला कशी होणार रंगू ओक्षी रडू लागली दहाू हो फोडू लागली कळवळली माझ्या आईने करावे तरी काय कांडून मोजून घ्यावे का दिवा लावावा आणि देवा तुळशीच दाखवावा का गुरे बांधावी का धार काढावी काढा करावा का भाजी भात करावा का रंगूला खेळवावे का अक्काजवळ बसावे तिला काय हजार हात होते आई धन्य आहे तुझी स्त्रियांसारख्या कष्टाळू स्त्रियाच त्यांनीच त्या शेकडो खस्ता खाव्या भारतीय स्त्रियांच्या कष्टाळूपणाला व क्षमावृत्तीला एक भूमातेचीच उपमा शोभेल दुसरी नाही अशा थोर स्त्रिया ज्या घरात असतात ती मला राऊळे देवाची मंदिरेच वाटतात त्या स्त्रिया ह्याच मी व माझा माथा त्यांच्या चरणी दुसरी देवळे मला माहित नाहीत माझी आई संतापली ही तिच्या क्षमेला शोषितपणालाही काही सीमा होती मर्यादा होती कोठे गेला हा कार्टा नुसते खातो मेला इकडची काडी तिकडे करायला नको तिकडे लावले न दिवे आता येथे आला आईशीला छळायला जरा पोरीला खेळव म्हंटल तर फुगला नुसता एरंड तिने त्रिकाळ खायला हवे मात्र रेडाला विडोजी नुसता शाम्या, अरे कार्ट्या ना जरा तिला कळवळली बघ पोर श्वास धरलं न वाटते तू मरत नाहीस तू मात्र छळायला उरला आहेस आई रागावून दुःख संतापाने वेडी होऊन बोलत होती आईचे शब्द मी ऐकत होतो परंतु शेवटचे शब्द माझ्या मर्मी लागले मला रडू आले रडत रडत मी त्या रडणाऱ्या रंगू सुचलले व बाहेर गेलो रंगूला पोटाशी धरून श्लोक वगैरे म्हणू लागलो रामरक्षा म्हटली तिला घेऊन मी सारखा अंगणात फेऱ्या घालीत होतो रंगू माझ्या खांद्यावर निजून गेली आईच्या शब्दांनी मी जागा झालो कशासाठी जगावे हे मला कळले चकमक झडल्याशिवाय ठिणगी पडत नाही माझ्या जीवनात ठिणगी पडली तेज आले प्रकाश आला गुणी मनुष्य जगाला हवा हवासा वाटतो करंटे जीवन काय कामाचे आपला काडीचाही उपयोग नाही आपले जीवन म्हणजे सर्वांना त्रास असे मला त्या दिवशी वाटले माझ्या जीवनाला त्या दिवसापासून कलाटणी मिळाली निराळी दिशा दिसू लागली कोणत्याही गोष्टीची वेळ यावी लागत असते असे म्हणतात ते खोटे नाही मीही त्या दिवशी देवाला प्रार्थना केली वर आभाळाकडे बघत उगवणाऱ्या ताऱ्यांकडे बघत प्रार्थना केली देवा आजपासून मी चांगला होण्याचा प्रयत्न करीन माझ्या या निश्चयाने प्रसन्न हो मला चांगला कर व माझी अक्काही बरी कर त्या दिवसापासून अक्काला गुण पडत चालला एवढे खरे माझी अक्का चांगली बरी झाली ती शरीराने बरी झाली मी मनाने बरा झालो दोघांचे पुनर्जन्म झाले अक्काला नवीन शरीर मिळाले मला नवीन हृदय मिळाले